हे बघा, हे काय करतात आहे बघा. केलीचं फणं काढलं होतं आम्ही, तर केली काय मस्त पिकली बघा, एकदम पिवली पिवली धम्मक झालेत. आणि केली पण किती मोठी आहेत बघा. मला ना आमच्या वाडीतल्या दोघा तिघांनी सांगितलं की काकी आता जर केली पिकली ना तर आम्हाला विकत दे. म्हणूनसाठी मी आता काय करते, आमच्यासाठी केली आहेत झाडावरती, दोन तीन आहेत फणे आम्ही बांधून ठेवले, ते पण पिकतील. मग आता हे काय करतो आम्ही, त्यांनी सांगितलेत ना आम्हाला, मग त्यांना देतो आम्ही. मी चालली, हा बघा टब घेतलाय, टपात भरते आणि जाते मी त्यांना विकते. कापाव आता, हे कापून मला देतील. केली पण काय मस्त आहेत बघा, छान एकदम गावठी केली. हे बघा कसं बरोबर फणे कापला आणि बघा, हे काय प्रत्येक टायमाला कापतात ना, आम्ही काढतो ते. काय छान वाटते, ताजी ताजी बिना केमिकलची एकदम झाडावरची आपल्या. वा काय मस्त बघा. हे बघा काय मोठी मोठी केली. हीच केली आहे ना आता बाजारामध्ये ताजी ताजी गावठी केली सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, साठ रुपये अशी डझन. ही तर एवढी मोठी आहेत ना, ही नक्कीच साठ रुपये सत्तर रुपये डझन असणार. ठेवा टपामध्ये. हे बघा मी टप घेऊन आले, आता म्हटलं जाते सगळ्यांना, ज्यांनी पैसे दिलेत ना मला, देऊनच ठेवला नाहीत पैसे मला, काकी आता ला पिकली तर आम्हाला दे करून, मग त्यांना देऊन येते ना मी. हे बघा याच्यात जरा कमी फणा आलाय, ठेवा त्याच्यात. हे बघा किती सारी झाली बघा, पाच डझन आहेत, पाच डझन. आता मी ज्यांनी पैसे दिलेत ना त्यांना सगळ्यांना देऊन येते, ही जाते घेऊन. आता मी ना ही केली घेऊन जाते आणि ज्यांनी मला पैसे दिलेत ना त्यां त्यांना मी ही केली जाऊन देऊन येते. बघा किती सारी केली काढलीत आणि म मस्त बघा बिना केमिकलची. मग मी आता त्यांना जाऊन देऊन येते. आमच्यासाठी काय आहे तिथे केली. वाडीमध्ये अशी कोणाकडे केली पिकलीत ना तर सांगतात, बाबा आम्हाला पिकली तर आम्हाला द्या, बिना केमिकलची असतात, खायला जरा बरं वाटतात. मग आता ही केली मी जाऊन देऊन येते. चला केली विकायला. <laughs> चला चालली मी आता प्रत्येकांच्या घरी केली द्यायला. कसे वाटले तुम्हाला माझे व्हिडिओ? आवडले तर माझ्या व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.